बाल्य अवस्था तीही जर अभ्यासवृत्ती जर पाहिली, पाच वर्षाची आहे, तिचा अभ्यास जर पाहिला तर खरोखर ती भावी जीवनाची एक आदर्श महिला बनणार आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद ताई. प्रकाश आमराव यांच्याकडून या ताई शंभर रुपये शंभर भेट. त्या त्यानंतर माझ्याकडून सुद्धा त्या ताई शंभर शंभर रुपये भेट. खाडे सर, उबाळे सरांकडून सुद्धा या ताई संप्रेम भेट शंभर रुपये. रोडगे सरांकडून सुद्धा या ताईला संप्रेम भेट. आणि वनिता ह्या ओवीची जी आई आहे, बालसंस्कार आईचे महत्वाचे असतात आणि ते संस्कार ओवीला त्या ताईने खूप दिलेले आहे.
या आणि इकडे ओवी.
ताई, आपलं नाव? वैशाली काळे यांची मुलगी आहे ओवी. यांचं स्वागत आपल्या महिला अध्यक्ष ज्या आहे भीम जयंती आणि डॉक्टर बुद्ध जयंतीच्या वनिता ताई यांचे सत्कार करते अशी मी त्यांना विनंती करतो. वैशाली काळे ताई श्रीरामपूरकर आहे त्या. ठीक आहे, सर्वांचा आभार. पुन्हा एकदा कार्यक्रमाला शेवटपर्यंत काही थांबल्यात आणि कार्यक्रमाला शोभा वाढवली याबद्दल सर्व बौद्ध उपासिक आणि उपासिकांचं मी आभारी मानतो. तसेच शेवटी शेवटीचे थोडं टॉनिक दिलेलं आहे समाजाचं ओवीनं, त्यांचं सुद्धा मी आभारी आहे.
कोणचा स्कोर आहे? ट्वेंटी थ्री. हा.
काळे साहेबांचं सुद्धा स्वागत उबाळे प्राध्यापक डॉक्टर उबाळे सर हे करीत आहे. धन्यवाद. पानपट पानपट साहेबांचं हा स्वागत आहे डॉक्टर उबाळे साहेब करत आहे असं मला त्यांनी. धन्यवाद सर, धन्यवाद. चांगला छान कार्यक्रम झालेला आहे. पुन्हा सुद्धा पुन्हा सुद्धा आपल्या शिवाजीनगर.